नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मला कॉलेजच्या कॅन्टीनची आठवण आली. कॉलेजमध्ये असताना मी माझे फ्रेंड्स कॅन्टीनमध्ये बसून एक मेनू कायम ऑर्डर करायचो आणि तो मेनू आमच्या सगळ्यांच्याच आवडीचा होता. कितीही खाल्ला तरी आमचं मन भरत नसायचं. तो मेनू म्हणजे गार्लिक बटर चीज टोस्ट. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक काकडी, एक शिमला मिरची, दोन टोमॅटो आणि दोन कांदे घेतले आहे. अजून भाज्या ॲड करू शकता, गाजर, बटाटा, फ्रेश वाटाणा. फक्त बटाटा आणि फ्रेश वाटाणा घेणार असाल तर शिजवून घ्यायचा. मला साधा सिंपल टोस्ट आवडतो म्हणून मी जास्त भाज्या घेतल्या नाही. आता सर्व साहित्य बारीक कापून घेते. काकडीची साल काढून घेते आणि छान अशी बारीक कापून घेते. सर्व साहित्य बारीक कापल्यामुळे ब्रेडवर व्यवस्थित बसतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोटी मुलं भाज्या निवडून काढत नाही, त्यांच्यासाठी खास भाज्या अशा कापायच्या. आणि तसंही गार्लिक बटर चीज टोस्टमध्ये अशाच बारीक कापलेल्या भाज्या असतात. इथे सर्व साहित्य बारीक कापून झालेलं आहे. इथे मी अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घेतलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे. इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक किसणीने किसून घेतलेल्या आहे. आता त्याच वाटीत दोन चमचे बटर घालून घेते, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालून घेते, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि सर्व साहित्य चमच्याने एकत्र करून घेते. काही जण लसणाचा उग्रवास येऊ नये म्हणून तेलामध्ये थोडा फ्राय करून घेतात आणि नंतर मॅश करतात. तुम्ही तसंही करू शकता. हे पहा, सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आहे. आता एका मोठ्या वाटीत कापलेले साहित्य घालून घेते आणि त्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते, अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते, थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. आता सर्व साहित्य चमच्याने एकत्र करून घेते, म्हणजे मीठ सर्व भाज्यांना व्यवस्थित लागेल. आता स्टफिंगची चव वाढण्यासाठी तीन ते चार चमचे मेयोनीजचे घालून घेते. मेयोनीज घातल्यामुळे सर्व भाज्या मिळून येतात आणि पावावर स्टफिंग व्यवस्थित बसते, भाज्या खाली पडत नाही आणि चव तर म्हणसाल तर भन्नाटच येते. भाज्या मला मोकळ्या मोकळ्या दिसत आहे. अजून थोडं मेयोनीज घालते आणि पुन्हा भाज्यांमध्ये एकत्र करते. सर्व भाज्यांना मेयोनीज लागलं पाहिजे. हे पहा, मेयोनीज व्यवस्थित लागल्यामुळे भाज्या कशा एकमेकांना चिकटलेल्या आहे. इथे मी छोटे सहा ब्रेड घेतले आहे. ह्या जागी सँडविच ब्रेड घेतलं तरी चालेल. मला भेटलं नाही म्हणून मी छोटं ब्रेड वापरत आहे.
आता ब्रेडला अमूल बटर लावून घेते. हे पहा, सर्व ब्रेडला मी अमूल बटर लावून घेतलेलं आहे. आता स्टफिंग तीन पावावर घालून घेते. हे पहा, तिन्ही पावावर मी स्टफिंग व्यवस्थित आणि दाबून बसवलेलं आहे. मेयोनीजमुळे असं व्यवस्थित बसतं. आता वरून चीजचे स्लाईस ठेवते. दुकानामध्ये चीजचे स्लाईस सहज भेटले जातात. जर चीजचे स्लाईस नाही भेटले तर त्या जागी तुम्ही मोजरेला चीजसुद्धा वापरू शकता किंवा चीजची क्यूब भेटते तीही तुम्ही किसून घालू शकता. हे पहा, स्टफिंगच्या सँडविचवर दुसरे ब्रेड मी ठेवून घेतलेले आहे. आता त्याच ब्रेडच्या वरच्या बाजूला बटर गार्लिक आपण एकत्र करून घेतलं होतं ते मी लावून घेते. ब्रेडच्या दुसऱ्या बाजूला बटर गार्लिकची पेस्ट तव्यावर ठेवल्यावर लावून घेईल. हे पहा, तिन्ही ब्रेडला बटर गार्लिकची पेस्ट लावून झालेली आहे. इथे मी नॉनस्टिकच्या तव्याचा वापर करते टोस्ट भाजण्यासाठी. तवा मी लो आचेवर पाच मिनिट प्री हीट करून घेतला. त्यावर बटर लावून घेते म्हणजे ब्रेड खाली चिकटणार नाही. ज्या बाजूला मी बटर गार्लिक लावून घेतलं होतं ती बाजू मी खाली ठेवलेली आहे. आता वरच्या बाजूला बटर गार्लिकची पेस्ट लावून घेते. गॅसची आच लोच ठेवायची म्हणजे टोस्ट करपणार नाही. पहिली बाजू तीन ते चार मिनिट भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू तीन ते चार मिनिट भाजून घ्यायची. वरून एखादं झाकण ठेवायचं म्हणजे आतलं चीज छान असं व्यवस्थित मेल्ट होऊन जातं. हे पहा, मी ब्रेड पलटी करून घेतलेले आहे आणि किती खरपूस आणि कडक भाजलेले आहे. गार्लिक बटर चीज टोस्ट हे कुरकुरीत आणि गरमागरम खायला खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यालाही करू शकतो. मंडळी, गार्लिक बटर चीज टोस्टची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.